नमस्कार, मी निकिता पाटील आणि आपण पाहताय tv9 marathi. या बुलेटिनमध्ये अनेक महत्त्वाच्या घडामोडींचा सविस्तर आढावा आपण घेणारच आहोत, पण त्याआधी दिवसाच्या या तासापर्यंत घडलेल्या 50 महत्त्वाच्या घडामोडींचा सुपरफास्ट आढावा. विलिनीकरण शक्य नसेल तर एसटी कर्मचाऱ्यांना घसघशीत पगारवाढ द्या असा सल्ला शरद पवारांनी कालच्या बैठकीमध्ये अनिल परब यांना दिलाय. आर्थिक भार सोसावा लागला तरी चालेल, मात्र भरघोस पगारवाढ द्या आणि तातडीनं संपावर तोडगा काढा असा सल्लाही पवारांनी परबांना दिल्याचं समोर आलंय. तर एसटी संपावर तोडगा काढण्यासाठी भाजप आमदार गोपीचंद पडळकरांना सरकारनं अधिकाऱ्यांच्या माध्यमातून चर्चेचं निमंत्रण दिलंय आणि यावेळी कर्मचाऱ्यांशी चर्चा करून बैठकीला जाणार असल्याची माहिती गोपीचंद पडळकर यांनी दिली आहे.
काय चर्चेला जेव्हा जाईल तेव्हा त्यांच्याकडून काय येतंय, विलिनीकरणाच्या बाबतीमध्ये सरकारच्या काय हालचाली झालेत का, एवढ्या बैठका त्यांच्या झालेत, एसटी कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये काय धोरण सरकारचं ठरलंय, कदाचित ते तरी कळल यांच्याकडून नेमकं. म्हणजे यांचं नुसतंच बोलायचं आहे का काही कृती करायची आहे हे तर अधिकृतपणे सरकारकडून कळल.
आणि एसटी संपावरून जनशक्ती संघटना आक्रमक झाली आहे. अनिल परबांच्या घराबाहेर आंदोलनकर्त्यांनी शाई सुद्धा फेकली आहे, तर पोलिसांनी आता आंदोलकांना ताब्यात घेतलंय. आणि अनिल परबांच्या घरावर कोणी शाईफेक केली माहित नाही, मात्र आता लोकांचा उद्रेक होत असल्यानं सरकारनं अंत पाहू नये असा इशारा आमदार पडळकरांनी दिलाय. तर उद्रेक होईल असं कोणतंही कृत्य न करण्याचं आवाहनही त्यांनी आंदोलकांना केलंय.
सरकारनं या लोकांच्या मध्ये किती उद्रेक आहे याचा अंदाज घेतला पाहिजे. उगाच आता या लोकांचा अंत बघण्यामध्ये काही अर्थ आहे असं मला वाटत नाही. वेगवेगळ्या स्वरूपाची आक्रमक स्वरूपाची आंदोलनं आता आंदोलनकर्ते करतायत आणि मला वाटतंय सरकारला असंच वाटत असावं की असं काहीतरी यामध्ये उद्रेक घडावा.
आणि राज्य सरकारनं एसटी कर्मचाऱ्यांच्या संपाबाबत लेखी आश्वासन द्या, अन्यथा गुरुवारी मंत्रालयाला घेराव घालू, मग मंत्रालयातून एकाही मंत्र्याला बाहेर पडू देणार नाही असा इशारा भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी दिलाय.
मंत्र्यांना मंत्रालयातून बाहेर जाऊ द्यायचं नाही, जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत त्यांना मंत्रालयात घेरून ठेवायचं असा निर्णय आमचा आंदोलकांचा झालाय. त्यामुळे गुरुवारी मुंबईमध्ये स्थित असणारे जे गावाकडचे कर्मचारी आहेत, वेगवेगळ्या नोकऱ्यांच्या निमित्तानं आलेले आहेत, तर ते सगळे लोक या आंदोलनामध्ये उतरणार आहेत.
तर सांगलीच्या डेपोतून अखेर लालपरी सुरू झाली आहे. इस्लामपूर, तासगाव, जत या मार्गावर एसटी सुरू झाली आहे. जिल्ह्यात वेटिंगमधले 50 चालक आणि वाहक कामावर रुजू झालेत. सिने अभिनेते प्रवीण तरडे यांनी पुण्याच्या भोरमध्ये एसटी कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाला भेट दिली आहे. यावेळी कर्मचाऱ्यांनी संयम ठेवावा आणि टोकाचं पाऊल उचलू नये असं आवाहन तरडेंनी केलंय.
तिकडे वाशिममध्ये एसटी संपाचा परिणाम विद्यार्थ्यांवरही होताना दिसतोय. विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी बैलगाडीचा वापर करावा लागतोय, तर काही विद्यार्थ्यांना पायी प्रवास करावा लागतोय. सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या निवडणुकीचा निकाल जाहीर झालाय. आमदार शशिकांत शिंदे यांचा अवघ्या एका मतानं पराभव झालाय आणि ज्ञानदेव रांजणे यांना 25 तर शिंदेंना 24 मतं मिळाली आहेत. तर शशिकांत शिंदे यांचा सातारा जिल्हा बँकेत पराभव झाल्यानंतर त्यांच्या कार्यकर्त्यांनी साताऱ्यातल्या राष्ट्रवादीच्या कार्यालयावर दगडफेक केली. ज्ञानदेव रांजणे यांचा केवळ एका मतानं विजय झाला आणि त्यानंतर राष्ट्रवादीच्या नेत्यांनीच शिंदे यांना अडचणीत आणण्याचा आरोप समर्थकांकडून केला जातोय. मात्र माझ्या पराभवामागे मोठं कटकारस्थान असल्याचा आरोप स्वतः आमदार शशिकांत शिंदे यांनी केलाय. पराभव खिलाडी वृत्तीनं मान्य करावा लागतो आणि तो मी मान्य केलाय असं सांगत समर्थकांकडून गैरप्रकार झाल्यानं पक्षाची माफी मागतो असंही शशिकांत शिंदे म्हणाले.
निकाल मी स्वीकारलेला आहे. एक मताने माझा पराभव झालेला आहे. खरं म्हटलं तर निवडणुकीमध्ये हारजीत होत असते, त्यामुळे या निवडणुकीच्या संदर्भामध्ये मला एवढंच म्हणायचं की मतदारांनी दिलेला कौल मला मान्य आहे, एवढंच सांगेन.
आणि सहकार क्षेत्रातील निवडणूक ही वैयक्तिक पातळीवर लढवली जाते. निवडणुकीतल्या विजयामुळे आणि पराभवामुळे पक्षाला कोणताही तोटा होत नाही अशी प्रतिक्रिया अजित पवार यांनी शशिकांत शिंदेंच्या पराभवावर दिली आहे. तर शशिकांत शिंदेंचा पराभव म्हणजे जनतेनं खऱ्या अर्थानं मी प्रवृत्तीचा पराभव केलाय अशी प्रतिक्रिया ज्ञानदेव रांजणे यांनी दिली आहे. सातारा जिल्हा बँक निवडणुकीमध्ये पाटण तालुक्यात मंत्री शंभूराज देसाई यांना पराभवाचा धक्का बसलाय. अवघ्या 7 मतांनी शंभूराज देसाईंना विजयानं हुलकावणी दिली आहे. देसाईंना 44 मतं मिळाली आहेत आणि त्यांचे विरोधक सत्यजित पाटणकर यांनी 58 मतं मिळवत विजय मिळवलाय. तर सांगली जिल्हा बँक निवडणुकीमध्ये 21 जागांपैकी 17 जागांवर महाविकास आघाडीचा विजय झालाय आणि भाजपला फक्त 4 जागांवर विजय मिळालाय. यावेळी महाविकास आघाडीचे विजयी उमेदवार जयश्री पाटील यांच्यावर जेसीबीच्या सहाय्यानं गुलालाची उधळण करण्यात आली आहे. सांगली जिल्हा बँक निवडणुकीमध्ये कृषी राज्यमंत्री विश्वजित कदम यांचे मावस भाऊ आमदार विक्रम सावंत हे पराभूत झालेत आणि या पराभवानंतर गड आला पण सिंह गेला अशी प्रतिक्रिया विश्वजित कदम यांनी दिली आहे. धुळे आणि नंदुरबार विधान परिषदेच्या निवडणुकीसाठी आज शेवटच्या दिवशी भाजपा आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारांनी आपले अर्ज दाखल केले आहेत. भाजपच्या वतीनं अमरीश पटेल आणि महाविकास आघाडीकडून गौरव वाणी यांनी आपले अर्ज दाखल केले. तर नांदेडच्या कंधार तालुक्यातील दिग्रसमध्ये लग्नाच्या जेवणातून 400 जणांना विषबाधा झाल्याचं समोर आलंय. जेवणानंतर उलट्या आणि जुलाबाचा त्रास झाल्यानं या सगळ्यांना रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. विषबाधा झालेल्यांपैकी कुणीही गंभीर नाहीये अशी माहिती समोर येतेय. ओबीसी आरक्षणावरून भाजपच्या नेत्या पंकजा मुंडे यांनी राज्य सरकारवर टीका केली आहे. ओबीसी आरक्षणासाठी अध्यादेश काढून संरक्षण देण्याचं राज्य सरकारचं ढोंग आहे असा आरोप पंकजा मुंडे यांनी केलाय.
तर ओबीसी आरक्षणावरून खासदार प्रीतम मुंडेंनी सुद्धा महाविकास आघाडी सरकारवर टीका केली आहे. ओबीसींचं राजकीय आरक्षण घालवण्याचं पाप या सरकारनं केल्याचा आरोप प्रीतम मुंडेंनी केलाय. तसंच सगळे दोष केंद्राचे असतील तर केंद्राला राज्य चालवायला द्या असंही त्यांनी म्हटलंय. नाशिकमध्ये आमदार बच्चू कडू यांनी अचानक नाशिकच्या सिंचन विभागामध्ये धाड टाकली. यावेळी अनेक कामं प्रलंबित असतानाही अधिकारी गैरहजर असल्याचं बच्चू कडूंच्या निदर्शनास आलं आणि त्यानंतर त्यांनी अधिकाऱ्यांची चांगलीच शाळा घेतली आहे. आणि आंदोलनावर बंदी असताना सुद्धा जळगावात जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर आंदोलन करणारे भाजपचे नेते गिरीश महाजन यांच्यासह 125 कार्यकर्त्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. जिल्हापेठ पोलीस ठाण्यामध्ये या गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. सिंधुदुर्गच्या कणकवली पंचायत समितीच्या नवीन इमारतीचं उद्घाटन केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या हस्ते पार पडलं आणि यावेळी नितेश राणे आणि निलेश राणे सुद्धा उपस्थित होते. तर आजपासून अमरावतीकरांना संचारबंदीतून दिलासा मिळालाय. आजपासून अमरावतीमध्ये सकाळी 7 ते रात्री 9 पर्यंत बाजारपेठा सुरू ठेवण्यास मुभा देण्यात आली आहे आणि रात्री 9 ते दुसऱ्या दिवशी सकाळी 7 पर्यंत संचारबंदी मात्र कायम असणार आहे. औरंगाबादमधल्या सिंचन भवनाबाहेर एका तरुणानं अंगावर पेट्रोल ओतून घेत आत्मदहनाचा प्रयत्न केलाय. अभियंत्यानं तरुणाला जातीवाचक शिवीगाळ केल्यानं तरुणानं हा प्रयत्न केल्याचं कळतंय. या संबंधित तरुणाला पोलिसांनी आता ताब्यात घेतलंय. तिकडे हिंगोलीच्या कळमनुरीमध्ये दोन गटामध्ये हाणामारी झाली आहे. यामध्ये काही जण जखमी झाले. एका गटातली काही लोक ही तलवारी घेऊन दहशत निर्माण करत असल्याचा व्हिडिओ समोर येतोय. आणि औरंगाबादमध्ये आता लस घेतलेल्या व्यक्तींनाच बस आणि रिक्षानं प्रवास करता येणार आहे. ज्यांनी लस घेतली नाहीये अशा नागरिकांना जर प्रवेश दिला तर बस आणि रिक्षा चालकांचा परवाना रद्द होणार आहे आणि याची अंमलबजावणी आजपासून सुरू झाली आहे. नांदेडमधलं लसीकरण काही अंशी मंदावलंय. आतापर्यंत जिल्ह्यात 50% नागरिकांचं लसीकरण पूर्ण झालंय. दरम्यान लसीकरण वाढवण्यासाठी प्रशासनाकडून हर घर दस्तक हे अभियान राबवण्यात येणार आहे. तर औरंगाबादमध्ये आता फक्त लसवंतांना पेट्रोल देण्याच्या नियमाची पेट्रोल पंपावर अंमलबजावणी सुरू झाली आहे. पेट्रोल पंपावर लस घेतल्याच्या प्रमाणपत्राची चौकशी सुरू आहे आणि त्यामुळे लसीकरणाचा टक्का आता वाढतोय. नंदुरबार जिल्ह्यातील कापूस उत्पादक शेतकरी पुन्हा अडचणीत आले. जिल्ह्यातील अनेक भागामध्ये कापसावर बोंडअळीचा प्रादुर्भाव होतोय आणि त्यामुळे शेतकरी वर्ग आता पुन्हा एकदा चिंतेत आलाय. तर जळगाव जिल्ह्यात बोंडअळी व्यवस्थापन आणि नियंत्रणासाठी कृषी विभागाच्या माध्यमातून अनोखी मोहीम राबवण्यात येते. कुट्टी मशीनच्या माध्यमातून शेतातली कपाशी पीक उपटून रब्बी पिकासाठी मोकळं केलं जात आहे. राज्याचे कृषी सचिव एकनाथ डवले यांनी मोटरसायकलवर फिरून करडी पिकाची पाहणी केली आहे. शेतकऱ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी त्यांनी ही पाहणी केली आहे आणि शेतकऱ्यांच्या समस्याही जाणून घेतल्या आहेत.
तर राज्य सरकारचं काम म्हणजे नाचता येईना अंगण वाकडं असा टोला खासदार प्रीतम मुंडे यांनी लगावलाय. तर नवीन गाड्या आणि बंगल्यांच्या डागडुजीसाठी सरकारकडे पैसे आहेत, मात्र शेतकऱ्यांच्या मदतीसाठी या सरकारकडे पैसे नसल्याचंही प्रीतम मुंडे यांनी म्हटलंय. पुणे नाशिक महामार्गावरील राजगुरुनगर या ठिकाणी भीमा नदीवर ब्रिटिशकालीन पुलाचा कठडा गेल्या काही दिवसांपासून अपघातात तुटलाय. मात्र अद्यापही या कठड्याची दुरुस्ती झालेली नाहीये. त्यामुळे पुणे नाशिक महामार्गावरची वाहतूक ही अत्यंत धोकादायक पद्धतीने सुरू आहे. इकडे बीडच्या पिंपळनेर ते नाथापूर रस्त्यावरचे खड्डे अनेक वेळा निवेदन देऊन सुद्धा बुजवण्यात आलेले नाहीयेत आणि त्यामुळे गावातल्या तरुणांनी बीडचे जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करत लोकप्रतिनिधींविरोधात घोषणाबाजी केली आहे. यंदा नाशिकमध्ये होणाऱ्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाच्या तयारीला वेग आलाय. तब्बल 7000 जणांच्या बसण्याच्या क्षमतेचा सभामंडप या ठिकाणी उभारण्यात येतोय. या ठिकाणी 3 दिवस मोठ्या सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल असणार आहे. पुण्यामध्ये मराठी शाळेत मुलांचा टक्का घसरल्यानं मराठी शाळा बंद करण्याची वेळ आली आहे आणि त्यानुसार पुणे महापालिकेच्या तब्बल 60 मराठी शाळांना कुलूप लावण्यात आलंय. आज अंगारकी चतुर्थी निमित्त टिटवाळ्याच्या महागणपती मंदिरामध्ये दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली आणि यापेक्षाही जास्त गर्दी होऊ नये यासाठी गाभाऱ्यातनं दर्शन घेण्यावर बंदी घालण्यात आली. तर अष्टविनायकांपैकी एक असलेल्या रांजणगाव मधल्या महागणपतीच्या मंदिरात आज अंगारकी निमित्त भाविकांनी गर्दी केली होती. यावेळी मंदिराच्या गाभाऱ्याला आकर्षक अशा फुलांनी सजावट करण्यात आली. तर रायगडमधल्या दिवेआगरमध्ये आज 9 वर्षांनंतर सुवर्ण गणेशाची स्थापना झाली आहे. आज अंगारकी चतुर्थीच्या निमित्तानं बाप्पाची पुन्हा एकदा प्रतिष्ठापना करण्यात आली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार आणि त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांच्या हस्ते सुवर्ण गणेशाची प्रतिष्ठापना करण्यात आली. तर अहमदनगरमध्ये अंगारकी चतुर्थी निमित्त शहराचं ग्रामदैवत असलेल्या विशाल गणपतीचं दर्शन घेण्यासाठी भाविकांची झुंबड उडाली होती. सकाळपासूनच भाविकांनी दर्शनासाठी या ठिकाणी रांग लावली आहे. तिकडे जालन्यातल्या राजुरेश्वर गणपती मंदिरामध्ये सुद्धा भाविकांची मोठी संख्या बघायला मिळाली. आमदार नारायण कुचे यांनी सपत्नीक या ठिकाणी गणरायाची आरती केली आहे. गडचिरोलीमध्ये एका महिला शेतमजुरावर वाघानं हल्ला केलाय. मात्र महिलेनं न घाबरता धान कापणीच्या हत्यारानं वाघावर प्रतिवार केलाय. दरम्यान गावकऱ्यांनी आरडाओरडा केल्यानं वाघ पसार झालाय. नाशिकच्या येवल्यातल्या भूमी अभिलेख कार्यालयातील अधिकाऱ्याला लाच घेताना रंगेहात अटक करण्यात आली आहे. जागेचा पंचनामा करण्यासाठी 10,000ची लाच मागण्यात आली होती आणि त्यातील 5,000 स्वीकारताना या अधिकाऱ्याला अटक करण्यात आली आहे.
नागपूरच्या इमामवाडा पोलीस स्टेशन हद्दीतील कुंदनलाला वाचनालयाजवळ 5 आरोपी दरोडा टाकण्याच्या तयारीत होते. मात्र याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली आणि त्या माहितीच्या आधारे त्या ठिकाणी दाखल होत पोलिसांनी 2 आरोपींना बेड्या ठोकल्यात आणि 3 आरोपी अद्यापही फरार आहेत. तर तिकडे वाशिममध्ये एका मंगल कार्यालयाच्या रूममधून दागिने आणि पैशांची बॅग चोरट्यांनी लंपास केली आहे. चोरीची ही संपूर्ण घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे आणि सीसीटीव्हीच्या आधारे पोलिसांकडून आता या चोरट्यांचा तपास सुरू आहे. नाशिकमध्ये राज्य उत्पादन शुल्क विभागानं धडक कारवाई केली आहे. एका कारवाईमध्ये विदेशी मद्यासह तब्बल 84,78,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. नंदुरबारमध्ये विद्युत पुरवठा खंडित असल्यानं शेतकऱ्यांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. त्यामुळे विविध शेतकरी संघटनांकडून शेतकऱ्यांना न्याय देण्याची मागणी करण्यात येते. नाशिकमधली वाढती गुन्हेगारी लक्षात घेता पोलीस आयुक्त दीपक पांडे यांनी पुन्हा एकदा ॲक्शन मोडवर येत काम सुरू केलंय. दहशत माजवणाऱ्या 17 गुंडांवर थेट मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. पुण्यामध्ये पत्नीच्या बाळंतपणासाठी पैसे नसल्यानं एका तरुणानं दुचाकीच्या चोऱ्या केल्या आहेत. दरम्यान बिबवेवाडी परिसरामध्ये दुचाकी चोरताना पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलंय.